भीमा खोऱ्यात पुन्हा एकदा संततधार पावसाला सुरुवात झाल्याने खडकवासला धरणातून विसर्ग वाढवण्यात आला आहे. काल सायंकाळी 5 वाजता 25,000 क्युसेकने विसर्ग सुरू होता, तर बंड गार्डन येथून 25,218 क्युसेकने विसर्ग चालू होता. सध्या दौंड येथून 31,487 क्युसेकने विसर्ग सुरू आहे. गेल्या आठवड्यात भीमा खोऱ्यातील धरण पाणलोट क्षेत्रात मुसळधार पावसामुळे सोमवारपासून उजनी धरणाची पाणी पातळी मोठ्या प्रमाणात वाढू लागली आहे. तर 5 दिवसात उजनी धरण 50% भरत आले आहे. आज मंगळवार 30 जुलै उजनी धरणाचे सकाळी 9 वाजेचे अपडेट आलेले आहेत. ते अपडेट पाहण्याआधी आपण जर आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. आज सकाळी 9 वाजता आलेल्या अपडेटनुसार सकाळी 6 वाजेची अपडेट कायम ठेवण्यात आली असून सध्या उजनी धरणामध्ये 31,487 क्युसेकने पाणी जमा होत आहे. काल सायंकाळच्या तुलनेत आज सकाळी आवकमध्ये वाढ झाली होती. आज सकाळी 6 वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामध्ये 31,487 क्युसेकने विसर्ग सुरू होता, तो आता कायम ठेवण्यात आला असून सध्या उजनी धरणात 87.95 TMC पाणीसाठा जमा झाला आहे. तर उजनी धरण सध्या 45.35 टक्क्यावर आहे. संथ गतीने का होईना उजनी धरण भरू लागले आहे.